तुया काय गोळ्या संपल्या का? आठ दिवसापासून पडायला लागला कंटिन्यू. एक तर मोठे पडणं आला आणि एक बारीकही पडणं आला. मुळ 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 चाल द्यायला लागला. अरे लग्नाला सुद्धा जाणं झालं नाही मित्रांनो. आज लग्न होतं गावातलं आमच्या, सगळे गेले आणि मी काय नाही एकटा इकडे ढोरं चारत बसलो. अरे बापरे, इथं काय आहे रे बापरे. अरे पळू नको थांब, डसला की जीव मारतो सल्या. पाऊस पडायला, don't miss out of message आलता काय आलता की मला माहीत नाही. अबे थांब ना अबे, मी असं मला धरून बघू दे तुला. काही काही करणार मी, मी काय खाणारा माणूस नाही काय ना, तर मला पकडून बघू दे तुला. थांबे अबे थांब, चावू नको रे बा मला, जाऊ दे रे पप्पा. तर मित्रांनो, आठ दिवसापासून पाऊस चालू आहे. तर आमच्या पडिकामध्ये चाऱ्यापेक्षा जास्त पाणीच व्हायला लागले. ढोरं पण विचार करायला असतील की चारा खाऊ की पाणी पिऊ, तर नुसतं पाणीच व्हायला लागले या पडिकानं. आल्या अरे मसाड एकीकडे जातात तर बैल एकीकडे जातात, कारवडी एकीकडे जाती. यायला चारवाव की बांधाव. अरे ते बैल त्या कोणत्यात, मसाड या कोणत्यात, गाय गाईन त्या कोणत्यात, काय चारवा यायला. पा किती पाणी झालं आपल्या पडिका. ढोराला कोठे पाणी पिऊ द्यावं, तळे फुल भरून आलं शेतातले आपल्या. ये चिमणी, चिमणीमुळे म्हणल्यामुळे मला चिमणी दिसली इथं. पा पाणी, अरे उडून गेली चिमणी.